शेतकरी मित्रांनो, कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी आज आपण अतिशय महत्त्वाची आणि खूप फायदेशीर अशी माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. भरपूर शेतकऱ्यांनी कापूस पिकाची लागवड केली, पण ह्या वातावरणामधील होणाऱ्या बदलामुळे कापूस पिकाची योग्य वाढ होत नाही, फुटवेही निघत नाही आणि पात्यांची संख्याही लागत नाही. त्याचं कारण म्हणजे आपण पहिलेही खत व्यवस्थापन केलंय, दुसरंही खत व्यवस्थापन केलंय, पण झालंय काय की आपण कापूस पिकाची लागवड मध्यम, हलक्या आणि भारी जमिनीमध्ये करतो. काही ठिकाणी जास्त पाऊस झालेला आहे, काही ठिकाणी पाणी देखील साठलेलं आहे आणि विशेष म्हणजे मागं पुढे देखील कापूस पिकाची लागवड झालेली आहे. मग ह्या कापूस पिकाला रेकॉर्ड ब्रेक फुटवा निघेल तरी कसा आणि रेकॉर्ड ब्रेक पात्यांची संख्या वाढेल तरी कशी? तर ह्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि खूप फायदेशीर अशी फवारणी सांगतोय. ही फवारणी करतेवेळी तुमचं कापूस पीक कोणत्याही स्टेजला असू द्या, याच टायमाला आपल्याला ही फवारणी करायची. मग फवारणी करतेवेळी सुरुवातीला आपल्या कापसाचा फुटवा हा रेकॉर्ड ब्रेक निघाला पाहिजे. याच्यासाठी आपल्याला एक खत निवडायचे. हे खत निवडतेवेळी आपण फॉस्फरस युक्त जे खत आहे तर हे निवडणं गरजेचं आहे. म्हणजे या खतामध्ये फॉस्फरस स्फुरद या खत याची मात्रा जास्त प्रमाणे आहे. तर हे खत कोणतं आहे? तर हे आहे 12-61-00. हे खत आपल्याला घ्यायचं आहे. याचं प्रमाण प्रति पंपासाठी 80 ते 100 ग्रॅम. आता कापूस पिकाला पात्यांची संख्या जास्त प्रमाणे लागलेली आहे. काही शेतकरी म्हणतात की पाते लागलेले पण आम्हाला अजून पाते पाहिजे. मग याच्यासाठी आपण वरच जे चॅलेंजर आहे तर हे घेऊ शकतो, प्रति पंपासाठी 5 मिली. याप्रमाणे आपल्याला हे टॉनिक घेणं गरजेचं आहे. तर वातावरणामधील होणारा बदल, कारण आपण कापूस लागवड केली पण काही शेतकऱ्यांनी मागं पुढं लागवड झाली, एकसारखी वाढ नाही, त्याचबरोबर बुरशी देखील किंवा करपा वगैरे यासारखे रोग किंवा पानाला स्क्रॉचिंग वगैरे किंवा पानं ग्रीनरी शायनिंग नाही अशा पद्धतीने झाली, त्याच्यासाठी एक बुरशीनाशक घ्यायचे. बुरशीनाशक घेते वेळी पण साप पावडर प्रतिपंपासाठी 30 ग्रॅम याप्रमाणे घेणं गरजेचं आहे. तर कीटकांचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणे आहे, कसा थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, फुलकिडी हे देखील आपल्याला यामध्ये दिसून येतात. पानाच्या खालच्या बाजूने आपण पाहिलं तर याच्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे लान्सर गोल्ड प्रतिपंपासाठी 15 ते 20 ग्रॅम याप्रमाणे घ्यायचे आणि यांची एकत्रितरित्या आपल्या कापूस पिकाला कोणत्याही स्टेजला फवारणी करणं गरजेचं आहे. आणि ही जर का तुम्ही आपल्या कापूस पिकाला फवारणी करत असाल, रेकॉर्ड ब्रेक फुटवा, पाते जास्त प्रमाणे लागणार, तुमचा प्लॉट ग्रीनरी शायनिंग क्वालिटी काळोखी एकच नंबर व्हायला मदत होणार आणि तुमच्या कापूस पिकाचं भरघोस उत्पादन हे पुढे जाऊन वाढलेलं तुम्हाला एकंदरीतच दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कापूस पिकाचं भरघोस उत्पादन वाढवायचंय, कसं वाढवणार, त्यासाठी घ्यायची महत्वाची फवारणी आणि कापूस पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायला विसरायचं नाही.
ही माहिती आवडली, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि एकदा Milind Bhor यूट्यूब चॅनलला व्हिजिट द्यायची. त्यामध्ये आपण कापूस, कांदा, टोमॅटो, मिरची, कोबी, फ्लावर, भेंडी, तरकारी, वेलवर्गीय भाजीपाला सर्व पिकांच्या व्हिडिओ बनवलेला आहेत. त्यामुळं तुम्हाला देखील आपल्या चॅनलवर गेल्यामुळं 100% फायदा निश्चित प्रकारे होणार आहे.